श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, MEDITATION हा शब्द तर आपण दिवसातून 4-5 वेळा तरी आपल्या कानावर येतो. MEDITATIONचे आजकाल लोकांना खूप कन्फ्युजन होतं की MEDITATION लोकांचं, काही लोकं असं बोलतात की MEDITATION ज्यांनी जीवनाचा संसाराचा त्याग केलेला आहे त्यांनी करायचं की किंवा MEDITATION फक्त आध्यात्मिक लोकांनीच करायचं. तर आणि एवढे टेक्निक्स सांगितलेले आहेत आत्तापर्यंत, त्याच्यामुळं लोकं अजूनच कन्फ्यूज होतात की MEDITATION नक्की का करावं, करावं की नाही आणि करावं तर कसं करावं. याच्यामध्ये याचीच माहिती सांगण्यासाठी आजचा मी व्हिडिओ बनवलेला आहे छोटासा. तर MEDITATION कशासाठी करायचं? तर MEDITATION फक्त आपल्या स्वतःची एकाग्रता वाढवण्यासाठी किंवा स्वतःच्या आत्मिक समाधानासाठी MEDITATION करावं. प्रत्येक MEDITATION केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला मिळतं. ट्राय केल्याशिवाय हे तुम्हाला कधीच कळणार नाही. त्याच्यामुळे MEDITATION तर करायलाच हवं. आता तुम्हाला असं वाटेल की MEDITATION करायचं तर आपल्याला अलकट पलकट मांडी घालून बसावं लागेल, अर्धा तास, 1 तास, 2 तास असं बसावं लागेल किंवा खूप जे वेळ काढावा लागेल. धक्का आता प्रत्येकाला तर वेळ नसतो, वेळ काढूनच MEDITATION करायला पाहिजे, तर असं काही नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे MEDITATION तुम्ही कधीही कुठेही करू शकता. फक्त तुम्हाला स्वतःला कम्फर्टेबल बसता आलं पाहिजे, व्यवस्थित बसता आलं पाहिजे, बस. MEDITATION तुम्ही कितीही वेळ करू शकता, वेळेची कोणतीही बंधन नाही. MEDITATION तुम्ही अगदी 5 मिनटंसुद्धा करू शकता. त्याच्यासाठी असं नाही आहे की MEDITATION तुम्ही अर्धा तासच करायला पाहिजे, 1 तासच करायला पाहिजे. तुम्ही 5 मिनटापासून MEDITATIONची सुरुवात करू शकता. MEDITATIONसाठी अशी एखादी जागा किंवा कोपरा बघा की जिथे तुम्हाला फक्त कोणीही डिस्टर्ब करू शकणार नाही किंवा जास्त गोंधळ नसेल, शांततेच्या ठिकाणी. भले तुम्हाला तिथे 5 मिनटं का होईना वेळ मिळाला पाहिजे आणि तुम्हाला कम्फर्टेबल बसता आलं पाहिजे. 5 मिनटं बसला कम्फर्टेबल बसा, डोळे बंद करा आणि तुम्हाला तुमच्या श्वासांवरती लक्ष केंद्रित करायचं आहे. भले तुम्हाला एखाद्या गाडीचा आवाज येऊ दे, एखाद्या पक्षाचा आवाज येऊ दे, कोणताही आवाज येऊ दे, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष न देता तुम्हाला श्वासांवरती नियंत्रण करायचं आहे. श्वासांवरती लक्ष ठेवायचं आहे. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे, घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. पण हे करत असतानासुद्धा तुमचं मन एका जागी स्थिर राहू शकत नाही किंवा ते मनामध्ये वेगळे विचार येतात, ते मन विचलित होतं. पण आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा मन दुसरीकडे डायव्हर्ट होईल तेव्हा आपण श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि त्या मनाला श्वासांवरतीच डायव्हर्ट करायचं आहे. इकडे गेलं, दुसरा विचार आला, त्याला डायव्हर्ट करा, श्वासांवरती केंद्रित करा. दुसरीकडे गेलं, श्वासांवरती केंद्रित करा. असं तुम्हाला 5 मिनटं करायचं आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतरच होणार आहे. जेव्हा तुम्ही रोज याची प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद मिळायला लागेल. म्हणूनच MEDITATION हे खूप खूप छान गोष्ट आहे. ती जेव्हा तुम्हाला अनुभव येईल तेव्हाच तुम्हाला ती कळेल. स्वामी विवेकानंदांना जेव्हा विचारण्यात आलं की तुम्हाला मरेपर्यंत अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला मरेपर्यंत करायला आवडेल, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं होतं? तर स्वामी विवेकानंद असं म्हणाले की मला MEDITATION करायला आवडेल, मरेपर्यंत मी MEDITATION करू शकतो, मला कंटाळा येत नाही MEDITATIONचा. तर यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला होता की MEDITATIONची तुम्हाला थोडीशी आवड लागावी किंवा गोडी निर्माण व्हावी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच याचा अनुभव सांगा. तोपर्यंत हसत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.